शिवसेना जिल्हाप्रमुख सच्चिदानंद उर्फ संजू परब यांचा वाढदिवस 19 ऑगस्ट रोजी विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी साजरा होणार आहे. वाढदिवसाचा मुख्य सोहळा हा हॉटेल मँगोच्या सभागृहात 19 रोजी सकाळी 10:30 वाजता होणार असून या सोहळ्याला आमदार दीपक केसरकर आणि आमदार निलेश राणे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. तसंच वाढदिवसाचा औचित्य साधून 17, 18 आणि 19 ऑगस्ट असे 3 दिवस नाट्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यात दशावतार नाटकांसह एका ऐतिहासिक नाटकाचा समावेश करण्यात आला आहे. तसंच वाढदिवसानिमित्त शिवसेना शहर प्रमुख बाबू कुडतरकर यांच्या माध्यमातून लाखे वस्ती आणि महिला निवारा केंद्रात साहित्य वाटप केले जाणार आहे. तर मळेवाड कोंडुरे येथील दिव्यांग शाळा आणि रोणापाल येथील छात्रालय येथे खेळाचे साहित्य वाटप करण्यात येणार आहे. तसेच वाढदिवसाचे औचित्य साधून दोडामार्ग, वेंगुर्ले व सावंतवाडी येथेही विभाग प्रमुख प्रेमानंद देसाई, दोडामार्ग तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस आणि वेंगुर्ले तालुका प्रमुख विपिन मांजरेकर यांच्या माध्यमातून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबतची माहिती शिवसेना तालुका प्रमुख बबन राणे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी शहर प्रमुख बाबू कुडतरकर, उपजिल्हा प्रमुख झेवियर फर्नांडिस, उपतालुका प्रमुख भैया गोवेकर, संजय मांजगावकर, जीवन लाड, बांदा विभाग प्रमुख राजेश विरनोडकर, आरोंदा विभाग प्रमुख शेखर मांजरेकर, संदेश सोनुर्लेकर, राजन रेडकर, गजानन नाटेकर, पप्पू सावंत, लक्ष्मण उर्फ आना गावकर, पंढरी राऊळ, माजी नगरसेविका भारती मोरे, गुंडू जाधव आणि सुरेश होडावडेकर आदी उपस्थित होते.
संजूभाई परब यांचा मंगळवार दिनांक या 19/8/2025 रोजी वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर तिन्ही तालुक्यात मोठ्या उत्साहात आणि जिल्ह्यात पण असेल कार्यक्रम, परंतु कार्यक्रम जिल्ह्याचे काही मला माहीत नाहीत, परंतु बाकीचं बॅनर वगैरे असे लागतील जिल्ह्यात. तर पहिला कार्यक्रम सगळ्यात मोठा म्हणजे नाट्य महोत्सव आहे आमच्या सावंतवाडीमध्ये आणि तो गोविंद चित्र मंदिरमध्ये 17, 18 आणि 19 सायंकाळी 7 वाजता ह्या 3 दिवसात ते सुरू होणार. आणि त्या ठिकाणी 19 तारीखला आम्ही ह्याचा म्हणजे आम्ही कार्यकर्ते मिळून एक केक कापणार, म्हणजे पब्लिक कार्यक्रम तो तसा नाही आहे. त्याच्यानंतर सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ले ह्या तिन्ही तालुक्यात कार्यक्रम आहेत. त्याचे तालुका प्रमुख आहेत आमचे प्रेमानंद देसाई आहेत, तिथे गणेश प्रसाद गवस मांजरेकर असे ते सगळे कार्यक्रम हँडल करणार आहेत, त्यांच्या सौजन्याने आहे. सावंतवाडीमध्ये लाखे वस्तीमध्ये मुलांना साहित्य वाटप आहे, ते आमचे बाबू कुडतरकर सावंतवाडी.
प्रमुख यांच्यामार्फत आहे. तसंच महिला निवारा केंद्र आहे आपलं सावंतवाडीचं, तिथे बाबू कुडतरकर यांच्यामार्फत हे त्यांना लागणारं साहित्य किंवा काय ज्या गरजेच्या वस्तू असतील ते देण्यात येणार आहे. मळेवाड कोंडुरे विकलांग शाळा आहे ना, त्यांना खेळाचं साहित्य सगळं द्यायचं आहे. द्रोणापाल छात्रालय त्यांना साहित्य त्यांच्या मागणीप्रमाणे द्यायचं आहे. आणि आणखीन काही मागण्या आलेल्या आहेत, काही जण आमच्या विभागात काही विभाग प्रमुख कार्यक्रम करणार आहेत, त्यांना सुद्धा तो कार्यक्रम दिला जाईल. याच्यानंतर आमची आता बैठक आहे या प्रमुखांची सगळ्या, त्याच्यामध्ये आम्ही काही कार्यक्रम ठरवू ते आपल्याला. आणि तुम्हाला एक कार्यक्रम पत्रिका आम्ही पोस्ट करण्याचं काम करू, 1-2 दिवसात प्रिंट होईल ती पत्रिका. जरी प्रिंट नाही झाली तरी कार्यक्रमाची रूपरेषा काय आहे हे तुम्हाला आम्ही देऊ.
नाट्य महोत्सव कसला आहे?
दशावतार आणि एक हे आहे आपलं ऐतिहासिक ह्याला भाईंच्या ह्याच्यावेळी जे नियोजन केलेलं ना तेच ठेवले, कारण त्यांना संधी नव्हती ना.
तेच तेच नाटक संयुक्त संयुक्त
ऐतिहासिक नाटक.
त्यावेळी आपण त्यांची संधी हुकली की त्यांना संधी देणार. आणि हे सगळं करण्यासाठी आम्हाला आमचे नेते आणि आमचे आमदार साहेब यांनी आम्हाला हे निर्देशित केलेलं आहे की आपल्या जिल्हा प्रमुखांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करा.
भाई उपस्थित राहणार.
भाई उपस्थित राहणार आहे, निलेश साहेब उपस्थित राहणार आहे.
शेवटच्या दिवशी
हो, ह्याला 19 तारीखला वाढदिवसादिवशी तो कार्यक्रम मँगो एक म्हणजे मँगो हॉटेल आहे ना आपलं, त्या दिवशी तो मँगो वनमध्ये सकाळी 10:30 वाजता 19 तारीखला केक कापायचा कार्यक्रम आणि शुभेच्छांचा त्या दिवशी.
हॉटेल त्याच्यासमोर.
त्या दिवशी आपणही सगळेजण हजर राहा. या बाकीच्या वेगवेगळ्या कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थित राहावं ही तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे. आणि या कार्यक्रमाला चांगली प्रसिद्धी द्यावी हा एवढेच आहे.